धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यामध्ये नागरिकांना सतर्क करण्यासाठी भानुदासराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं शहरातील नागरिकांना सायबर सुरक्षा, मोबाईल आणि इंटरनेटचा वापर कसा करावा तसेच रॉंग नंबरवरून येणाऱ्या फोनद्वारे युवकांची फसवणूक होऊ नये याकरिता जनजागृती करण्यात आली आहे. पाहूयात.
किंवा कुठले पण असे मेसेज येतात की तुमचं लाईट बिल संपलंय, तुम्ही लाईट बिल भरा नाही तर आम्ही कट करू, मग आपण भरतो लगेच.
जंक कॉल, जंक कॉल.
हां, ते कॉल वगैरे येतात किंवा लॉटरीचे पण मेसेज पडतात, तुम्हाला लॉटरी लागली, मी तुम्हाला ओ टी पी सांगतो हे करा. तर ते ओ टी पी वगैरे पडले तर आधी माहिती वाचायची किंवा हा बरोबर आहे का चुकीची आहे, फ्रॉड आहे.
मागो बरं सर, मागो.
यावेळी भानुदासराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शहरातील बाजारपेठमधील भाजी विक्रेते, किराणा दुकानदार यासह विविध व्यापारी तसेच सर्वसामान्य नागरिक आणि तरुणांमध्ये सायबर सुरक्षाबाबत जनजागृती करत सुसंवाद साधला. विशेष म्हणजे आजच्या या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये मोबाईलद्वारे अनेकांना तुम्हाला लॉटरी लागली, तुमची निवड झाली असे कारण दाखवून मोबाईल नंबरद्वारे सर्वसामान्य नागरिकांसह तरुणांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. अशा फसव्या फोनद्वारे अनेक युवक तसेच तरुण तरुणी यांची फसवणूक होत असल्याने जनजागृतीसाठी शालेय विद्यार्थ्यांनी थेट नागरिकांशी सुसंवाद साधत जनजागृती केली आहे. या कामासाठी भानुदासराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दौलतराव घोलकर तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये सहभाग नोंदविला होता. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.
मी marathwada शिक्षण प्रसारक मंडळ भानुदासराव चव्हाण कॉलेजमार्फत आलेलो आहे, डिपार्टमेंट ऑफ कम्प्युटर सायन्स. आमचे प्राचार्य doctor D R Gholkar sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज लोहारा या ठिकाणी ग्रामस्थांना आम्ही सायबर सुरक्षा, मोबाईलचा वापर आणि इंटरनेटचा वापर कसा करावा याबद्दल जनजागृती करणे हा आमचा मुख्य उद्देश होता. त्यामुळे आम्ही दोन तीन ठिकाणी चौका चौकामध्ये जिथं जिथं माणसांची गर्दी दिसली तिथं तिथं त्यांच्यामध्ये आम्ही सायबर सुरक्षेबद्दल अवेअरनेस निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून त्यांना येणारे फ्रॉड मेसेजेस आणि त्यातून होणारी हानी ही भविष्यामध्ये टाळली जाईल.
मोबाईलच्या माध्यमातून आज जी सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक केली जात आहे, त्याला कुठंतरी बंधन किंवा रोखता येऊ शकेल यासाठी एक खूप मोठं अवेअरनेस लोकांच्या मनामध्ये निर्माण होण्याची गरज आहे.